तालुक्यातील मनेगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी अर्जुन भाऊराव सोनवणे यांची सर्वानुमते अविरोध निवड करण्यात आली. याप्रसंगी त्यांचे समर्थक व ग्रामस्थांनी गुलालाची उधळण करत आनंदोत्सव साजरा केला. मनेगाव ग्रामपंचायतीच्या माजी उपसरपंच शोभा भालेराव यांनी इतर सहकाऱ्यांना संधी उपलब्ध व्हावी याकरिता पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या जागेवर उपसरपंच पदाच्या निवडीकरता मंगळवार दिनांक 9 सप्टेंबर रोजी सरपंच सुनीता सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत कार्यालयात विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी अर्जुन भाऊराव सोनवणे यांचा एकमेव अर्ज निर्धारित वेळेत आल्याने व तो वैध ठरल्याने त्यांची अविरोध निवड करण्यात आल्याची घोषणा सरपंच तथा पीठासन अधिकारी सोनवणे यांनी केली. याप्रसंगी छबुराव सोनवणे, श्रीराम सोनवणे, संदीप जेडगुले, निखिल सोनवणे, शोभा भालेराव, संगीता शिंदे, कविता आंबेकर, स्वप्नाली सोनवणे, जयश्री सोनवणे हे सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. निवडणूक कामी सरपंच सोनवणे यांना ग्रामपंचायत अधिकारी निलेश हासे व लिपिक भाऊसाहेब सोनवणे यांनी सहकार्य केले. निवडीनंतर भानुदास सोनवणे, अण्णा सोनवणे, दिलीप आंबेकर, अरुण सोनवणे, राजेंद्र सोनवणे, दिलीप सोनवणे, माणिक सोनवणे, जगन खोळंबे आदींसह ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामस्थांनी नवनिर्वाचित उपसरपंचाचे अभिनंदन केले. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
ग्रामपंचायत मनेगाव येथे माजी उपसरपंच शोभा कमलाकर भालेराव यांनी राजीनामा दिल्याने रिक्तपदी असणारे पदाची निवडणूक आज दिनांक 9 सप्टेंबर रोजी लावण्यात आली होती. सदर निवडणुकीकरिता अर्जुन भाऊराव सोनवणे यांचा एकमेव नामनिर्देशन प्राप्त झाल्याने त्यांना उपसरपंच म्हणून सर्वानुमते निवड करण्यात आली.
ग्रामपंचायत मनेगाव उपसरपंच पदाची निवडणूक घेण्यात आली असता ते अर्जुन भाऊराव सोनवणे यांचा एकमेव अर्ज आल्याने व तो वैध ठरल्याने त्याची बिनविरोध निवड करण्यात आली.
आज मनेगाव ग्रामपंचायतीची उपसरपंच निवड पार पडली. माझी उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी सर्व सदस्यांचे आभार मानतो.
9/2025 रोजी मनेगाव ग्रामपंचायत उपसरपंच निवडणुकीच्या दरम्यान आमचे भगिनी सौ शोभा कमलाकर भालेराव यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने आपल्या सहकार्याला संधी मिळावी यासाठी त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्या राजीनाम्याच्या नंतर उपसरपंच निवडणुकीच्या दरम्यान आमच्या दुसऱ्या भगिनी इच्छुक कविताताई आंबेकर यांनी मनाचा मोठेपणा दाखवून त्यांनी आपला अर्ज न भरण्याचे धाडस दाखवलं, त्याबद्दल त्यांचा आभार. आणि आमचे ज्येष्ठ सदस्य ग्रामपंचायत श्री अर्जुन अण्णा सोनवणे यांची आमच्या ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली, त्याबद्दल मी सर्व आमच्या ग्रामपंचायत सदस्यांचे, ग्रामस्थांचे व इतर पत्रकार असतील यांचे सर्वांचे आभार मानतो. आणि अर्जुन अण्णा यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांच्या हातून गावाची सेवा घडो व त्यांच्या भावी वाटचालीसाठी त्यांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.